नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. अकोला जिल्ह्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी, व्यसनमुक्तीचा संदेश. अकोला प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस अकोट तालुक्यातील वरुड जवळका येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि एका वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. हिंदू मातंग सेनेच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात प्रबोधनात्मक व्याख्यानांनी आणि मान्यवरांच्या भाषणांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी खास महाराष्ट्र भूषण सप्तखंजरी वादक सत्यपाल महाराज यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्या प्रभावी शैलीत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच अनेक मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांच्या क्रांतिकारी इतिहासावर आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदू मातंग सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गजानन उर्फ तात्या सोनोने होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात तरुणांना व्यसनमुक्तीचे कार्यक्रम राबवण्याचे आवाहन केले. यासोबतच त्यांनी हिंदू धर्म आणि मातंग समाजाच्या प्राचीन इतिहासावर प्रकाश टाकला.
सर्वात प्रथम मी महाराष्ट्रातील सर्व हिंदू मातंग बंधू भगिनींना व त्याचबरोबरीने सनातनी विचारासाठी व या सर्व महाराष्ट्रीयन जनतेला गणेश चतुर्थीच्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समारोप जयंती समारोप असं न म्हणता अण्णाभाऊंचे विचार या महाराष्ट्रात, या देशात आणि जगात संपूर्ण निरंतर असावा ह्यासाठी हिंदू मातंग सेनेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुढचा तुमचा प्रश्न जे असेल ते संघटनेच्या वतीने शंभर टक्के सोडण्याचे प्रयत्न. खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंची जयंती कुठेतरी डीजे लावून व अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त डीजे लावणे, एखादा कार्यक्रम घेणे, रोड शो करणे हा त्याच्या पाठीमागचा एक शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम असू शकतो. परंतु हिंदू मातंग सेनेने अण्णाभाऊंची थोडी वेगळ्या पद्धतीची जयंती साजरी करण्याचं ठरवलं. त्या अण्णाभाऊंची जयंती कशी साजरी करावं, तर आज खऱ्या अर्थाने मातंग समाजात व्यसन मुक्तीचे कार्यक्रम राबवण्याचा फार गरज आहे. आज जर तुम्ही आम्ही बघितलं तर मातंग समाजाचे जे तरुण वर्ग आहे, हे तरुण वर्ग कुठेतरी दारूच्या व्यसनाधीन फार अधीन अधीन झालेला दिसतो आपल्याला. तर हिंदू मातंग सेनेच्या वतीने जयंती साजरी कशी करावा तर आमचा विजन असा आहे की गाव पातळीवरती, वस्तीवाड्यावरती अण्णाभाऊंची जयंती त्या तरुणांना एक प्रबोधनात्मक कार्यक्रम देऊन त्यांना त्या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमातून त्यांचे दारू व्यसन जे काही व्यसन असेल ते त्यांचं सोडून त्यांचा परिवाराचा त्यांचा कसा विकास होईल, त्यांचा मानसिक विकास कसा होईल, अशा पद्धतीची आम्ही जयंती साजरी करतो. आता तुम्ही बघितलं असेल वरुड जवळका अकोट तालुका या ठिकाणी अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठी, अकोला जिल्ह्यातील म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील सर्वात मोठी जयंती समारोपाचा कार्यक्रम झाला. त्या जयंती समारोपाचं आयोजन आमचे जिल्हाध्यक्ष गजानन भाऊ अवचार, आमच्या महिला विदर्भ अध्यक्ष सुषमाताई अवचार आणि श्रीकृष्ण भाऊ चव्हाण यांची कालच हिंदू मातंग सेना विदर्भाध्यक्षपदी नियुक्ती झाली. अशा त्या त्यांनी कार्यक्रम राबवून त्या ठिकाणी सत्यपालजी महाराज कीर्तनात त्यांचा रामपालजी महाराज त्यांच्या कीर्तना माध्यमातून समाजातलं जे व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आहे त्यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम, एक संतांची आपल्या विचाराला असणारी जोड, संघटनेला सनातनी विचाराची असलेली जोड आणि अण्णाभाऊ लहुजींचा विचार, मुक्ताई साळवेंचा विचार, फकीरांचा एक क्रांतिकारी विचार हे समाजात कशा पद्धतीने राबवावं, समाजापर्यंत समाजाच्या तरुणांना आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही आम्ही काही साधारण व्यक्ती नाही आहोत, साधारण किंवा एखादा त्यांचा इतिहास नाही असे आपण नाही आहोत. आपला इतिहास हा सनातनी इतिहास आहे, एक क्रांतिकारी इतिहास आहे, एक साहित्याचा इतिहास आहे, जगाला मार्गदर्शन देणारा हा इतिहास हा मातंग समाजाचा. तो मातंग समाज कालांतराने सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय या दृष्टिकोनातून फार मागास आहे. आणि आज तर तो मातंग समाज शारीरिक दृष्ट्या देखील मागास असल्याचा दिसून येते. सर्वात जास्त रोगराई, गरिबी, आमच्या व्यसनाधीन दडलेले तरुण ह्यांना सर्वात प्रथम आम्हाला त्या प्रवाहात आणायचं आहे की जेणेकरून आम्हाला सामाजिक भान असलं पाहिजे, राजकीय भान असलं पाहिजे. अशा पद्धतीने हिंदू मातंग सेना संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते.
या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक हिंदू मातंग सेना अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री गजानन भाऊ आवचार होते. त्यांच्यासोबतच सामाजिक कार्यात दबंग नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विदर्भ महिला अध्यक्षा सौ सुषमाताई आवचार आणि हिंदू मातंग सेना विदर्भ अध्यक्ष माननीय श्री श्रीकृष्ण भाऊ चव्हाण यांचीही प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला आदर्श समाजबांधव आणि गावकरी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी गजानन भाऊ आवचार यांनी उपस्थितांचे आभार मानले. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.